36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मल्हार कोळी महादेव कोळी जातीचे प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून धाडस संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि इतर लोकांनी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनातील टेबलवर चक्क विंचू सोडलाय. हा प्रकार दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडलेला आहे. माहिती मिळताच शहर पोलिसांनी धाव घेत दोघांना ताब्यात घेतलंय. दरम्यान अचानक उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये विंचू सोडल्यानं कार्यालयामध्ये एकच धावपळ उडाली आहे. या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आकाश पाडळे, राजू दांडगे, अनिल दांडगे आणि एक अनोळखी व्यक्ती यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय सिल्लोड अजिंठा डोंगर रांगेमध्ये कोळी मल्हार कोळी महादेव समाज मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. या जमातीला भारतीय संविधानाच्या कलम 342 नुसार आरक्षण अधोरेखित केलेलं आहे. मागील 1976 पासून या जमातीला विनाअट जातीचे जात प्रमाणपत्र अगोदरच्या अधिकाऱ्यांनी निर्गमित केलेले आहेत. मात्र आता अनुसूचित जमातींना मागील पूर्वीचा पुरावा देण्यासाठी टिप्पणी करून प्रस्तावित अर्जदारास जातीचे जात प्रमाणपत्र देण्यापासून वंचित ठेवत आहेत. किंबहुना त्यांना 195 अ ची पुराव्याची अट लावली जात असून प्रमाणपत्र मिळत नसल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप करत अचानक सोमवारी संघटनेचे दोन पदाधिकाऱ्यांना उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये प्रवेश करत टेबलवर विंचू सोडलाय. माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक बाबू मुंढे, ज्ञानेश्वर कायंदे यांनी कर्मचाऱ्यांसह धाव घेत आकाश पाडोळेसह दोघांना अटक केलेली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.